राज्यस्तरीय नेमबाजी स्पर्धेत म्हसवडची आसावरी मेळावणे तिसऱ्या क्रमांकावर कांस्य पदक विजेते. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या राज्यस्तरीय शालेय नेमबाजी दहा मीटर ओपन स्पर्धेमध्ये सतरा वर्षाखालील मुलींच्या गटात चारशे पैकी तीनशे बेचाळीस गुण मिळवत आसावरी मेळावणे हिने तिसरे क्रमांक मिळवला आहे. आसावरी मेळावणे ही मेरी माता स्कूल अँड ज्युनियर कॉलेज म्हसवडची विद्यार्थिनी असून तिने राज्यात तिसरा क्रमांक पटकावला आहे. या तिच्या कामगिरीवर तिची इमराल्ड हाईट्स इंटरनॅशनल वीस ते चोवीस डिसेंबर दरम्यान होणाऱ्या इंटरनॅशनल स्कूल इंदोर येथे होणाऱ्या स्पर्धेसाठी तिची निवड करण्यात आली आहे. तिला क्रीडा शिक्षक संतोष खासबागे सर यांचे मार्गदर्शन लाभले आहे. मेरी माता स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य व सातारा जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर, सुमित पाटील, फादर रॉबिन रवी पाटील, उपप्राचार्य स्मिता आनंद यांनी अभिनंदन केले व विविध क्षेत्रातील बऱ्याच लोकांनी आसावरी मेळावणे हिचे अभिनंदन केले. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी शहाजी लोखंडे, म्हसवड.